महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला शब्द म्हणजे मंगळसूत्र चोर. खरं तर हे एक राजकीय टोपण नाव बनलंय आणि ते थेट भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नावाशी जोडलं जाते. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, जिथं जितेंद्र आव्हाड विधानभवनाच्या परिसरात मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा देताना दिसतायत. आव्हाडांनी कोणाचंही नाव घेतलेलं नसतानाही संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकतं की टीका नेमकी कोणावर झाली. त्यानंतर आता स्वतः पडळकरांनीच या विषयाला पुन्हा उकरून काढलं आणि जयंत पाटलांवर वेगळीच टीका केली. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा पडळकर यांच्यावर जुना आरोप चर्चेत आलाय की त्यांनी मंगळसूत्र चोरलं होतं. पण हा आरोप नेमका काय होता आणि कोणाचं मंगळसूत्र चोरलं गेलं होतं? तर ही गोष्ट आहे तब्बल पंधरा वर्षांपूर्वीची, म्हणजेच साधारण दोन हजार नऊ ते दहाच्या मधली. त्या काळात गोपीचंद पडळकर खानापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. त्यांना जवळपास एकोणवीस हजार मतं मिळाली होती आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या मतांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानं उभ्या राहिलेल्या एका उमेदवाराचा पराभव झाला होता. तो पराभूत उमेदवार तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांच्या जवळचा असल्याचा दावा पडळकरांनी नंतर केला. याच निवडणुकीच्या थोड्या दिवसात एका गावातल्या लग्न समारंभात मंगळसूत्र चोरीला गेलं आणि गोष्टीने नाट्यमय वळण घेतलं. त्या लग्नात पडळकर मुख्य पाहुणे म्हणून यायचे होते, पण त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा चोरी झाली तेव्हा ते तिथं उपस्थितच नव्हते. ते एक तास उशिराने पोहोचले. तरीही दोन हजार दहा मध्ये आटपाडी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात चोरी, दरोडा, मारहाण यासारख्या गंभीर आरोपांखाली गुन्हा दाखल झाला. त्यांना अटकही झाली होती. मात्र पुढे सांगली अतिरिक्त सत्र न्यायालयात चाललेल्या खटल्यात ते निर्दोष ठरले, कारण कोर्टात पुरावा सापडला नाही की त्यांनीच मंगळसूत्र चोरलं होतं. पण एकदा एखादा आरोप राजकारणात पडल्यानंतर तो कितीही खोटा किंवा सिद्ध न झालेला असला तरीही तो नेत्याच्या प्रतिमेला चिकटून राहतोच. त्यामुळे आजही मंगळसूत्र चोर ही उपमा ऐकल्यावर लोकांचा रोख गोपीचंद पडळकरांकडेच जातो. विशेष करून जितेंद्र आव्हाड यांचं विधानभवन परिसरात दिलेलं घोषणाबाजीचा व्हिडिओ आणि त्याच पाठोपाठ पडळकरांनी स्वतःच माझ्यावर हा आरोप राष्ट्रवादीचं पाप आहे, इतकंच नाही तर पडळकरांनी यानंतर जयंत पाटील यांच्यावरही वैयक्तिक पातळीवर टीका केली आणि त्यांच्यावर टार्गेट करणं सुरू केलं. त्यामुळे हे प्रकरण केवळ वैयक्तिक शाब्दिक युद्ध आहे की एखादं मोठं राजकीय षडयंत्र हे जनतेला विचार करण्यास भाग पाडतंय. पडळकर निर्दोष ठरले हा न्यायालयीन निर्णय मान्यच आहे, पण त्यांच्यावरील मंगळसूत्र चोर हा उल्लेख राजकीय टोमणा बनून आजही त्यांच्या नावासोबत घेतला जातोय. मग प्रश्न हा आहे की जर आरोप खोटा होता तर विरोधक आजही याचा वापर का करतायत, आणि जर हा खरा असता तर आजवर ते राजकारणात इतक्या पुढे आले असते का? हा सगळा वाद नेमकं कोण सुरू करतंय, का करतंय हे राजकारण समजून घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की जनता सगळं बघते आणि समजून घेते आणि राजकारणात वेळोवेळी लोकांनीच निर्णायक भूमिका घेतली पाहिजे. आता हा मंगळसूत्र वाद किती काळ तसाच पेटत राहतो की त्यावर पडदा पडतो हे